महाराष्ट्रात सध्या मराठा आणि ओबीसींचा मुद्दा पेटलाय. यासोबतच धनगर आरक्षणाच्या मुद्द्यानेही आता डोकं वर काढले आणि याच संधीचा फायदा घेत आता भाजप थेट पवारांच्या बालेकिल्ल्यात त्यांनाच भिडणार आहे. त्यासाठी भाजप पडळकरांना मैदानात उतरवणार आहे आणि भाजपचा हा प्लॅन पडळकर दुसऱ्या तिसऱ्या कोणत्या नाही तर पवारांचाच होमग्राउंड असलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघात येत्या काळात दिसून येणार आहे. भाजपने मिशन लोकसभा सुरू केला असून महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या बारामती लोकसभा मतदारसंघासाठी भारतीय जनता पक्षानं ओबीसी कार्ड काढलंय. Sharad Pawar आंच्या कन्या सुप्रिया सुळे या सध्या विद्यमान खासदार आहेत. त्यांना पराभूत करण्यासाठी बारामतीची जबाबदारी आता ओबीसी नेत्याकडे देण्यात आली आहे आणि आता त्यामुळे हाच भाजपचा लोकसभेचा चेहरा असणार का अशाही चर्चा आता राजकीय पटलावर होऊ लागल्या आहेत. भाजप बारामतीसाठी नवी खेळी करत थेट पडळकरांनाच मैदानात उतरवणार आहे. बारामती लोकसभेसाठी नवनाथ पडळकर यांच्याकडे प्रभारी पदाची जबाबदारी देण्यात आली. त्यामुळे आता बारामतीमध्ये खऱ्या अर्थानं पडळकर विरुद्ध पवार असा सामना बघायला मिळणार आहे. कोण आहेत नवनाथ पडळकर? नवनाथ पडळकर हे उच्च विद्याभूषित आहेत, सोबतच पेशाने अभियंता आहेत. सध्या ते भाजपचे प्रदेश सचिव आहेत. 2019च्या निवडणुकीत त्यांनी वंचित बहुजन आघाडीकडून लोकसभा निवडणूक लढवली होती. तसंच तिसऱ्या क्रमांकाची मतेही त्यांनी प्राप्त केली होती. आता बारामतीमध्ये भाजपचे ते प्रभारी आहेत. सुळेंविरोधात पुन्हा धनगर चेहराच किंवा ओबीसी चेहराच का? महाराष्ट्राच्या राजकारणात मराठा, माळी आणि धनगर या समाजांची राजकीय भूमिका ही कायमच महत्त्वाची राहिली आहे. त्यामुळेच आता या समाजाची मतं ओढण्याचा प्रयत्न हा प्रत्येक राजकीय पक्षाकडून होतोय. महाराष्ट्रात धनगर समाजाची लोकसंख्या ही जवळपास 1.5 कोटींहून अधिक आहे. तर सुप्रिया सुळे यांच्या बारामती लोकसभा मतदारसंघातही धनगर मतदारांची संख्या मोठी आहे. मराठा समाजापाठोपाठ धनगर समाज या मतदारसंघात मोठी भूमिका बजावतो. 2014 आणि 2019 ची निवडणूक पाहिली तर सुळेंसाठी या दोन्ही निवडणुका या दमवणाऱ्या होत्या. त्यावेळी रासपचे नेते महादेव जानकर यांनी भाजप युतीकडून सुप्रिया सुळेंच्या विरोधात निवडणूक लढवली होती आणि याच निवडणुकीत धनगर आरक्षण या एका मुद्द्यावरून धनगरांना संघटित करण्यात जानकरांना चांगलंच यश आलं होतं. या निवडणुकीत 69,719 मतांनी जानकर यांचा पराभव झाला. त्यावेळी सुळे यांच्या विजयापेक्षा जानकर यांच्या पराभवाची आणि त्यांनी दिलेल्या लढतीची चर्चा अधिक झाली होती. त्यानंतर झालेल्या एका कार्यक्रमात Sharad Pawar आंनी याबाबत खंत व्यक्त केली होती. धनगर समाज मतं दुसऱ्याला देतो आणि आरक्षणाचा प्रश्न मात्र मी सोडवायचा, हे वागणं बरं नव्हं असं बोलत 2014च्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत धनगर समाजाने साथ सोडल्याची खंत त्यांनी व्यक्त केली होती. त्यानंतर 2019च्या लोकसभा निवडणुकीत धनगर आरक्षणाचा मुद्दा मागे पडताना दिसला, परंतु आता आगामी लोकसभा निवडणुकीत भाजपने सुळेंना घेरण्यासाठी चहू बाजूंनी फिल्डिंग लावली आहे. भाजपने गेले काही दिवस आपली राजकीय ताकद धनगर समाजाकडे वळवल्याचे दिसतंय. अहमदनगर जिल्ह्याचे अहिल्यानगर असं नामांतरण करणं हा त्याचाच एक प्रत्यय. तसंच भाजप आता राम शिंदे, गोपीचंद पडळकर आणि त्यात नवनाथ पडळकर अशा धनगर नेत्यांना पुढे आणतंय.
विशेष म्हणजे ज्या मतदारसंघातून हे नेते येतात हे मतदारसंघ सध्या राष्ट्रवादीकडे येतात. धनगर वोट बँक हा केवळ बारामती पुरते मर्यादित मुद्दा नाहीये, या समाजाची ताकद प्रत्येक मतदारसंघात आहे. अहमदनगर, पुणे, बारामती, सोलापूर आणि माढा या भागात या समाजाचं प्राबल्य आहे. त्यामुळे हाच मोठा वर्ग आपल्याकडे खेचण्याचा भाजपकडून प्रयत्न होतोय आणि म्हणूनच भाजपकडून धनगर समाजाचे प्रश्न आणि आरक्षणाचे मुद्दे ताकदीने मांडले जात आहेत. कशी आहे सुळेंच्या मतदारसंघाची रचना? बारामती लोकसभा मतदारसंघात दौंड, पुरंदर, बारामती, खडकवासला, इंदापूर आणि भोर हे 6 विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी इंदापूर, दौंड, बारामती या 3 मतदारसंघामध्ये धनगर समाजाची संख्या ही मोठी आहे. 2014चा अपवाद वगळता या तिन्ही मतदारसंघातून सुळेंना कायमच भरघोस मतदान मिळाले. तसंच 2014लाही याच मतदारसंघांनी सुळेंना तारलं होतं, परंतु याच मतदारसंघातील धनगर समाजाच्या मतांची विभागणीही झाली होती. मात्र 2019ला चित्र काहीसं बदलल्याचं पाहायला मिळालं. भाजप युतीच्या पक्षांनी आरक्षणासंदर्भात दिलेली आश्वासनं पूर्ण न झाली आणि मतदारांनी पुन्हा सुळेंकडे आपला मोर्चा वळवल्याचं दिसून आलं. आता पुन्हा एकदा भाजप ओबीसी चेहरा घेऊन मैदानात उतरणार आहे. त्यामुळे आता हा नवा ओबीसी चेहरा भाजपला बारामतीमध्ये तारणार का हे मात्र पाहावं लागेल. तुर्तास या बातमीत इतकंच. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. Sarkarnama ला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.